तर बघा काय माहिती आहे, शिक्षक शिक्षकेतर कर्मचाऱ्यांच्या नियुक्ती, वैयक्तिक मान्यता, पदोन्नती व अनुषंगिक बाबी संदर्भात मार्गदर्शक सूचना. शासन निर्णय दिनांक 6 फेब्रुवारी 2012 अन्वये राज्यातील खाजगी अनुदानित शाळांमधील शिक्षक व शिक्षकेतर कर्मचाऱ्यांच्या नियुक्ती, वैयक्तिक मान्यता, पदोन्नती व अनुषंगिक बाबी संदर्भात मार्गदर्शक सूचना निर्गमित करण्यात आल्या आहे. उपरोक्त शासन निर्णय आणि महाराष्ट्र खाजगी शाळा कर्मचारी सेवेच्या शर्ती नियमावली 1981नुसार व्यवस्थापन हे नियुक्ती प्राधिकारी असून पारदर्शक पद्धतीने भरती प्रक्रिया राबवणे ही त्यांची जबाबदारी आहे. तसेच शासन निर्णय दिनांक 23 ऑगस्ट 2017 अन्वये शिक्षक व शिक्षकेतर कर्मचाऱ्यांच्या वैयक्तिक मान्यतेबाबत सुधारित मार्गदर्शक सूचना देण्यात आल्या. त्याचप्रमाणे शासन निर्णय दिनांक 10 जून 2022 अन्वये वैयक्तिक मान्यता तसेच शालार्थ प्रणालीमध्ये नाव समाविष्ट करण्याची सुधारित कार्यपद्धती निर्गमित करण्यात आलेली आहे. तथापि काही व्यवस्थापने कागदपत्रामध्ये फेरफार, चुकीची माहिती किंवा माहिती दडपून प्रस्ताव सादर करतात. वस्तुतः गुन्ह्यामध्ये सहभागी असणाऱ्या सर्वांवर कायद्यानुसार कारवाई होणं आवश्यक आहे. सद्यस्थितीत अशा प्रकरणी वेतन केवळ कर्मचारी आणि अधिकारी यांच्यावर कारवाई होते, परंतु त्या व्यवस्थापनाने मूळ नियुक्ती प्रक्रियेत अनियमितता केलेली आहे त्यांच्यावर कोणती ठोस कारवाई होत नाही. त्यामुळे शासनाच्या ध्येय धोरणाची प्रभावी अंमलबजावणी होत नाही. त्या अनुषंगाने राज्यातील खाजगी अनुदानित शाळांमधील शिक्षक व शिक्षकेतर कर्मचाऱ्यांच्या वैयक्तिक मान्यतेसंबंधी क्षेत्रीय स्तरावरील सक्षम प्राधिकारी यांनी करावयाच्या कारवाईबाबत सूचना निर्गमित करण्याची बाब शासनाच्या विचाराधीन होती. तर बघा, शिक्षक व शिक्षकेतर कर्मचाऱ्यांच्या वैयक्तिक मान्यता प्रदान करत असताना संबंधित सक्षम प्राधिकारी यांनी शासन निर्णय दिनांक 6 फेब्रुवारी 2012, शासन निर्णय दिनांक 10 जून 2022मधील तरतुदीसोबतच खालील बाबी तपासणी करावी. प्रशासकीय नोंदी, संबंधित कर्मचाऱ्यांच्या नियुक्तीसंदर्भात संस्थेचा ठराव, नियुक्ती आदेश आणि प्रत्यक्ष रुजू झाल्याचा अहवाल. उपस्थित व नोंदवह्या, संबंधित कर्मचाऱ्यांच्या शाळेचा प्रत्यक्ष हजेरीपट आणि सर्व संस्थेच्या तसेच कार्यालयाच्या आवक जावक नोंदवहीतील नोंदीची पुनश्च पडताळणी करणे आवश्यक. नियमित सुसंगतता, सदर भरती प्रचलित कार्यपद्धती वेळोवेळी निर्गमित केलेल्या शासन आदेशानुसार आहे की नाही याची खात्री करणं अनिवार्य आहे. शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी वैयक्तिक मान्यता अनियमित प्रकरणी जबाबदार व्यवस्थापन व्यक्तीवर दंडात्मक कारवाई. दखलपात्र गुन्ह्यामध्ये सहभागी असणाऱ्या प्रत्येक व्यक्ती, संस्था यांच्या प्रचलित कायद्यानुसार फौजदारी कारवाई होणं आवश्यक आहे. त्या अनुषंगाने शिक्षक व शिक्षकेतर कर्मचाऱ्यांच्या वैयक्तिक मान्यता प्रकरणी अनियमितता करणाऱ्या संबंधित खाजगी व्यवस्थापन व्यक्तीवर बनावट कागदपत्र तयार सादर केल्याप्रकरणी दखलपात्र गुन्ह्यात सहभागी असल्याचे सकृतदर्शनी निष्पन्न होत असल्यास भारतीय न्यायसंहिता व इतर अनुषंगिक कायद्याने कारवाई करावी. तर बघा, अशा प्रकारे अत्यंत महत्त्वाची माहिती आपल्याला समजली असेल. व्हिडिओसुद्धा आवडल्यास लाईक करा, शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.